तीस रुपये ग्राम.
हम्म.
तर ते हा तीस रुपये ग्राम म्हणलं तर किती किती सोनं आहे?
पावत्या देखील आहेत आमच्या तिथं.
तीनशे रुपयाचं सोनं आहे.
तीनशे रुपयाचं सोनं
त्या टायमाला दळण जरा दळायला काही गिरण्या वगैरे नव्हत्या.
नव्हत्या
हा, तर दळण किती वाजता दळायचं सकाळी?
तीन वाजता पहाटे पहाटे तीन दररोजच उठायचं डेली पहाटे तीनला.
हो हो दररोजच. हा हा.
बिल्डिंग काम लागून ते करायचं, कुरपण लागलं कुरपण, बिल्डिंग आली बिल्डिंग, हिरी आल्या हिरी, बराशी आल्या बराशी, काही काही काम शेतातलं तेवढं केलं.
आता बल्लिंगी पुन्हा हिरी.
हं हिरी
आता हिरी हिरी झाल्या बल्लिंगी ना काय म्हणतो दुसरं?
हिरी बिल्डिंग बराशी एकच.
बराशी. बराशी आणि बल्लिंगी काय ते सांगा. तेव्हा काय नव्हता रुपया पन्नास पैसे, पुन्हा दहा पैसे, पाच पैसे.
दीड रुपया होता बघा तिरमुगदादाच्या हिरीला, तिरमुगदादा खीर खाल्ली तेव्हा दीड रुपया होता.
हा हा. दीड रुपयाला होतच.
इळाचं दीड रुपया आम्हाला, दीड दीड रुपया, गड्याला तीन तीन रुपये, गड्यावाला तीन रुपये आणि बायावाला दीड रुपया.
हम्म पैसे. आता हा बायाला दीड रुपये आणि गड्याला तीन रुपये.
तिरमुगदादाच्या हिरी आम्ही पगार उचलला तीन रुपये.
आता किती आहे? बायावाला अडीचशे, अडीचशे तीनशे बायावाला आणि माणसावाला चारशे.
अडीचशे तीनशे हां पाचशे पाचशे संसार ढकलला ढकलला, मुलगा मास्तर केला.
हा चार. हा आता मग तुम्ही त्या टायमात काय काम करत होते? बिल्डिंग बिल्डिंग खंदूर. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती ग्रामीण भागातील पॉडकास्ट असेल किंवा ग्रामीण भागातील जे काही व्यवस्थापन असेल किंवा ग्रामीण भागात जे काही गोष्टी घडतात, चर्चा असेल किंवा तरुण मंडळीचे व्हिडिओ असतील किंवा वृद्ध महिलांचे असतील किंवा वृद्ध पुरुषांचे असतील, हे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ म्हणजे एक प्रेरणादायी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. पुन्हा जनावरांचे आजार उपचार, जनावरांसंदर्भात माहिती, काही शेड असेल, व्यवस्थापन असेल, याविषयी माहिती मिळते. तर मित्रांनो, आपण हे अक्का आहे त्या त्यांची आपण आज पॉडकास्ट घेणार आहोत, मुलाखत घेणार आहोत. तर अक्का, तुमचं नाव आणि पत्ता सांगा. नाव सांगा.
गीताबाई भागवत जाधव.
हां, तर आता मला हे सांगा, तुमचा जन्म कधी झाला होता?
जन्म आता बहात्तरला झाला, बहात्तरला झाला नाही, चौऱ्याहत्तरला तर लगीन झाले माझं.
हा,
आणि मग आता बहात्तर कवा चौऱ्याहत्तर कवा. <laughs> जन्माचं काही नाही गडे आपला ठाऊ.
जन्म माहित नाही. बर, म्हणजे तुमचा जन्म आपला स्वातंत्र्य झाल्यानंतर, भारत स्वतंत्र झाल्यानंतर तुमचा जन्म झाला असेल असं काय तर धरतो आपण.
हा आता जन्म नाही. हम्म हम्म
पण अक्का, आता तुम्ही लहान होतो त्या टायमाला तुमच्या काळात खेळ काय होते?
हम्म हम्म खेळ होते आमच्या गावात काचकोर, गजगे, काचकोर हे खेळत होतो बघा आम्ही.
आता ह्या टायमाला आता काही ही तर
काय शाळा तर काहीच शिकायला नाही, शाळा नव्हतीच आमच्या गावाला.
हा
आणि हे खेळ खेळायचं आम्ही.
हा
हे खेळ पाणी भरायचं, सडा टाकायच्या, रांगोळी घालायच्या, हे काम करीत होतो आम्ही.
हा हा. आता त्या टायमाला वाहन, काही मोबाईल,
हा हा वाहन मोबाईल काही नव्हती आमच्या काळात, म्हणजे गाडी सुद्धा नव्हती. पायानं जात होतो परभणीला, पायानं जायचं परभणी.
हा कुठवर बी जायचं तर चलत जायचं.
हा चलतच जायचं, पाच कोस किलोमीटर परभणी, पाच किलोमीटर आमच्या गावात.
हा, आता तुमचं म्हणजे माहेर कोणतं होतं?
पर इटलापूर, इटलापूर इटलापूर परभणी जवळ आहे, परभणी जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात.
इटलापूर. इटला इटलापूर कुठे येते? परभणी जिल्ह्यात.
हम्म इटलापूर.
हा, इटलापूर येते.
हम्म
तर आता तुमचं लग्न कधी झालं? किती वर्षाला झालं?
माझं त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला लग्न झालं, चौऱ्याहत्तरला.
पुन्हा इकडं हा चौऱ्याहत्तर. हम्म. तुम्हाला मग इकडं दिलं देवघरात डायरेक्ट परभणीवर तुम्ही डायरेक्ट लातूरला आलो.
हा हा
तर त्या टायमाला आता तुमच्या लग्नाच्या टायमाला हुंडा वगैरे काय होता का?
होता की होता मला हुंडा सहा ग्राम सोनं, काहीच नाही ह्याच्याशी.
किती हुंडा दिला होता तुम्हाला? हा हा.
आणि
त्या टायमात सोन्याचा भाव काय होता का?
तीस रुपये ग्राम.
तीस रुपये ग्राम.
हम्म.
तर ते
पावत्या देखील आहेत आमच्या आधी तिथं.
हा तीस रुपये ग्राम म्हणलं तर किती कितीचं सोनं आहे?
हम्म. तीनशे रुपयाचं सोनं.
तीनशे रुपयाचं सोनं.
हम्म.
आता चालू आहे दोन हजार पंचवीस, आता कमीत कमी लाख सव्वा लाख सव्वा लाखाच्या पुढे गेले सोनं.
हम्म. हा, सव्वा लाखाच्या पुढे.
त्याच्यामध्ये आता मध्ये लय फरक आहे.
हा बघा आता तीस रुपये ग्राम सोनं होतं
हा हा हम्म. आता लग्न झालं तुमचं चौऱ्याहत्तरला, तर चौऱ्याहत्तरला लग्न झाले का?
चौऱ्याहत्तरला. हम्म. हम्म.
आता तुम्हाला डायरेक्ट परभणीहून लातूरमध्ये देवंगरा ह्या गावामध्ये दिलं.
हा
तर देवंगरा गावामध्ये दिल्यानंतर तुम्हाला सासू सासरे पुन्हा दीर किती होते?
सासू सासरे भाई दीर दो एक भाव्या होता, दीर होता, सासू होती, सासरा होता, ननंद होती एक.
हा हम्म हा हा
एवढी माणसं होती घरात.
हा.
एवढ्या माणसाचं दळण दळावं लागत होतं मग.
आता त्या टायमाला दळण जरा दळाय काही गिरण्या वगैरे नव्हत्या.
नव्हत्या नव्हत्या
हा, तर दळण किती वाजता दळायचं सकाळी?
तीन वाजता पाट पाट तीन दररोजच उठायचं डेली पाट तीनला, आणि पाच सहाला पीठ भरायचं सकाळी.
हो हा, दररोजच? हा हा हा. तर आता तुमच्या एवढे पाच सहा सहा सात माणसं होतो, तर दररोज किती दळण दळा दळावं लागत होतं?
एवढे कष्ट केलेत आम्ही. हा आज तीनशे तीनशे तीन किलो.
तीनशे. हा, म्हणजे तीन किलो दररोजच.
हम्म.
हा हा.
दररोजच तीन किलो दळण दळावं.
त्या टायमाला आता जास्त पिकत नव्हतं, काही फवारण्या वगैरे काही नव्हतं.
हा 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 काहीच नव्हतं. हायब्रेड हा परभणी हायब्रेड.
हा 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 हा. बरं, आता शेत किती होतं तुम्हाला मालकाला?
सहा एकर सहा एकर.
सहा एकर म्हणजे तिघ जण भाऊ होते, म्हणजे दोन दोन एकर होतं म्हणा.
हा तिघ हा दोन दोन फिरमगाला ऐकलं नाही का पण
हा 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 हा. आता मग पुन्हा काही बाहेर काही काम वगैरे काही?
काम बिल्डिंग लाग काम लागन ते करायचं. खुरपण लागलं खुरपण, बिल्डिंग आली बिल्डिंग, हिरी आल्या हिरी, बराशी आल्या बराशी, काही काही बी काम शेतातलं तेवढं केलं.
हम्म. आता बल्लिंगी पुन्हा हिरी.
हा हिरी
आता हिरी हिरी झाल्या, बल्लिंगी काय म्हणून दुसरं बराशी.
हिरी बिल्डिंग बराशी एकच वेळ.
बराशी आणि बल्लिंगी काय ते काय सांगता का? तेव्हा मला माहित नाही आता, आम आमच्या काळात तसलं काही नाही.
नाही ती बराशी नव्हत्या तुमच्या, बरास नव्हती.
हा,
मी आणि फऱ्या गात्याने एक बरास खाल्लं होतं हिला.
बराच काय राहते काय होते नेमकं?
बरास म्हणजे ती बिल्डिंगच.
हा हा.
बराशी म्हणजे होती काय होतं कोणाला ठाव आता. बरास बरास म्हणत होते बरास.
आता हिरी खंदत होते त्या टायमाला तुमच्या काळात आता किती पैसे होते?
हा
म्हणजे आता तेव्हा रुपया नव्हता, रुपया पन्नास पैसे, पुन्हा दहा पैसे, पाच पैसे.
दीड रुपया होता बघा तिरमुख दादाच्या हिरीला.
हा हा.
तिरमुख दादाची हिर खंडे तवा दीड रुपया
दीड रुपयाला गुत्तच.
होता. इळाच दीड रुपया आम्हाला, दीड दीड रुपया गड्याला तीन तीन रुपये.
हम्म. आता तुम्ही जर बारकी होता, तुम्ही किती पैसे बघितला? किती पैसे बघितला?
पैसे काय बघा.
म्हणजे दहा पैसे, पाच पैसे, दहा.
हा दहा पैसे पाच पैसे.
हा हा.
हम्म.
आता तेव्हा साखर वगैरे जर घ्यायची म्हणजे दुकानात तर साखरेचा भाव काय होता तेव्हा?
हा हा. साखरेचा भाव दहा पैसे छटा, पाच पैशाला पोत्तीची पुडी एवढी एवढी.
हा हा
बरेच वर्ष झालीत आमचं लग्न होऊन, पाच झाले का.
त्या टायमाला आता बायावाला आणि गड्यावाला हजेरी किती होती, किती पैसे होते?
गड्यावाला तीन रुपये आणि बायावाला दीड रुपये.
हा आता
तिरमुखदादाच्या हिरवा आम्ही पगारी उचलला.
हा बायाला दीड रुपये आणि गड्याला तीन रुपये.
तीन रुपये. हं
आता किती आहे? बायावाला अडीचशे, अडीचशे तीनशे बायावाला आणि माणसावाला चारशे.
अडीचशे तीनशे हा पाचशे पाचशे.
हा चार पाचशे रुपये आता हे आहे. पण त्या टायमाला आपलं आता सोयाबीन पुन्हा हा तेच म्हणलो उडीद मूग.
हम्म सोयाबीन नव्हतंच आमच्या काळात, उडीद मूग होता, हायब्रेड.
हा हा
हम्म एवढेच होते, तीनच होते.
हा हा
मागून जुंधळा, हम्म जुंधळा आणि हरभरा मागून. हरभरे बी नव्हते, जुंधळेच, जुंधळे ऊस, ऊस जुंधळे होते आमच्या काळात.
हा हा हा. त्या टायमाला पाऊस काळ कसा होता?
नाही होता पाऊस काळ, मग असे चुली पेटत नव्हत्या दोन दोन रोज असं बाहेर जायला येतो.
हा
आता आता तसाच आलाय काळ पण.
आता ही कॉन्क्रीटचं सगळं चालू झाले, त्या टायमामध्ये पाऊस.
हा आता काय गॅसवर चुल पेटणार कारण नका का काय, गॅस चालू करायचं करून भाजून खायचं आता असं आहे.
हा हा मग त्या टायमाला जरा ही बी नव्हतं ना, आता घर वगैरे बांधलेले नव्हते त्या टायमात.
हा हा
तर त्या टायमात कुडाचं होतं का मातीचं कुडाचं असं जरा होतं की.
कुडाचं मातीचं कोळ माती असं कशात कशात संसार ढकलला ढकलला.
हम्म हम्म हा
मुलगा मास्तर केला.
आता मग तुम्ही त्या टायमात काय काम करत होते? बिल्डिंग बिल्डिंग खरं खंदून तुम्हाला किती लेकरं होती?
तीन होते, दोन दोन पोरं एक पोरी.
हा हा
पोरं काय मागून हनुमंत मागूनच झाला. आता हे दोन तर होते अगोदर.
हा हा मग यांचं शिक्षण आता थोरलं थोरले मुलगा शिक्षक आहेत का धाकले?
शिक्षक आहे, शिक्षक आहे थोरला, धाकला नाही गुत्तेदार.
हम्म हा हा मग होते हा. तर ह्यांना शिक्षण कसं शिकवलं तुम्ही?
असं शिकवलं ह्याला शिक्षण आता का सांगा.
हा
इळभर त्यांनी म्हशी चारायच्या, सुट्टीत म्हशी चारायच्या, चार वाजता येऊन म्हशी चारायच्या आणि बापानं ऊस खांदायचा.
हम्म हा
एवढ्या कष्टात बापाने हिर खांदायची, सुट्टीच व्हायची नाही म्हशी चारायला.
हा हम्म
मग लेकरावाने येऊन म्हशी चारायची.
हम्म हम्म
असं असं काम केलं.
हा हा
आणि एक जर एवढ एवढा जर दोडका भेटला तर ते इळभर तसाच आणायचा, सकाळी डब्याला करून द्यायचा.
हा
एवढा दोडका इथं बांधून आणायचा पदरात.
हम्म
भाजीला काय नसायचं की तेव्हा, भाजीला दोडका तेवढा खिसून चटणी करून डब्याला द्यायची शिरारीला.
हा हा हम्म.
<laughs> असे हालत होती बाबा.
मग त्या त्या टायमाला दुष्काळ कधी तर पडता मग की एकोणीशे किती दुष्काळ पडलता काय तर भूकंप भूकंप झालता मग.
आता काय दुष्काळ पडलता की. हा भूकंप तर आत्ता झालता की शिरहरीच्या पापाच्या जन्माला.
हा
हा भूकंप तर झालताच की.
मग भूकंप जायचं त्या टायमाला कसं होतं, कुठं जावं लागलं, काय पळापळी?
पळापळी आम्ही काय गेलो नाही.
हम्म
आता जाणारे बक्कळ शेताने गेले, दुसरे जागे सोडून दुसऱ्या जाग्यात राहायला गेले. आम्ही जाग्यावरच राहिलो, त्याच जाग्यावर. तिथंच कुड होता आणि कशाला जायचं दुसरीकडे आम्ही कुड घालीत, त्या जाग्यावरच होतो आम्ही.
हम्म हा हम्म कुठं कुठं झालता भूकंप?
आम्ही इथंच होतो.
तो कमी तर देवंगऱ्या झालता.
हा, इथे किल्लारीला झालता वाटतं ना, औसा किल्लारी.
हम्म किल्लारीला झालता, औसा किल्लारीला झालता, लई झालता थोडा आपल्याकडे.
हा, आपल्या इकडे काय परिणाम?
सकाळी पत्र दिले तर उकरी look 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 हालाली.
हा
बायावाला बोलून बा लुक उकरी कशी हालाली. सकाळी सातला झालता इथं तर आपल्या इथं तर उकरी हालाली, उकरी होती दिवा ठेवायला, उकरीच हालाली बाय म्हणजे भूकंप तवा कळाला मला.
हा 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 हा. तर त्या टायमाला तुम्ही दळायचं वगैरे म्हणलं आका, तर हा आता त्या तुम्ही हा ते दळायचं आता पीठ वगैरे ते जात्यावर दळत होतो ना, मग दळताना किती किती जण दळत होतो?
हा तवा नव्हतं लई दळ, कमी आलत. हा
म्हणजे एकट्याला होत होतं तेवढं, तिघी जण बी दळायचे?
ते हा नाही नाही तिघी जणी नाही, मी एकटीनं दळायचं, सासून झोपायचं, वरचं काम करायचं, मी दळायचं.
हा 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 हा.
हम्म.
दळताना काही गाणे वगैरे म्हणत असेल त्या टायमाला गाणे, हा, त्या टायमाला जरा गा गाणे वगैरे म्हणत होते की, म्हणजे शेतामध्ये जर कुळं वगैरे हा हाताले किंवा कुळं हाणाले तर त्या टायमाला माणसं रानात गाणं म्हणत होते.
<laughs> आता कवा गाणे गाणे काय. हा हा गाणं म्हणतच होते, गाणे बाया बी जात्या खूप.
मग मग आता का करमणुकीसाठी त्या टायमाला साधन नव्हती की मोबाईल नव्हता.
हा काहीच नव्हतं, गाणे बाया खूप म्हणत होत्या.
अं,
साखर पनवाटीत दासूद गेला जुबाळा झुरे झू. दुसऱ्या दिवशी खंदिली नाणे पाणी घाली त्या बारा हे जणी, आतून बोलती राजाची राणी, झाला पुतूर उशाला धनी जुबाळा झुरे जू. तिसऱ्या दिवशी त्रिगुण मूर्ती दत्ताची छाया बालकाव्रती, हाती घेऊन सोन्याची आरती, घडोघडीला शरण जाती जुबाळा झुरे जू. चौथ्या दिवशी चौखंटी राजा त्याने लाविल्या वैकुंठी ध्वजा, धन्य मावले पुतुर तुझा जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवी करा बाळा, पाचव्या दिवशी पाचवी करा गोपा बाळा, पाच काय की बाई ना आता.
मला जसं येते तसं.
पाचव्या दिवशी पाचवी करा सोनार बोलवा आपुल्या घरी, घडवा दागिने नाना हे परी जुबाळा जुरे जू. घडवा दागिने नाना हे परी जुबाळा जुरे जू. साई या दिवशी सायस केले खेळणा पाळणा वाईन तुझला, हरीचा पालक लागू दे मजला जुबाळा जुरे जू. माहिती दिली.
मोबाईल नव्हता, पुन्हा गाड्या नव्हत्या, सगळं काही नव्हतं.
हा हा नुसते देवाचे नाव गाव गाणे. आमची सासू तर सगळे देवाचेच म्हणायची बाई गाणे, देवाचेच गाणे, विठ्ठलाचे, पांडुरंगाचे.
हा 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 हा. आता मग आता सध्या तुमचा मुलगा कुठं आहे शिक्षक?
आमचा शिक्षक कोणचं गाव ग योगिता? आज बदली झाली ना.
म्हणजे आज बदली झाली, आधी कुठं होते?
अरे वेलकुंडला.
बेलकुंडला.
हम्म अरे
हा. तर आता सध्या म्हणजे एवढ्या वाईट परिस्थितीतून तुम्ही लेकरं सांभाळलो, लेकराला नोकरी लागल्या.
हं हा
आता कशी आहे तुमची म्हणजे घर राहत घर कसं आहे, पुन्हा काम वगैरे आता काय कसं आहे?
आता पद्धतशीर आहे, आता पद्धतशीर. हं. हा, आता कामच होईना, पद्धतशीर आहे आता.
हा. आता निवांत वगैरे निवांत खायचं, निवांत राहायचं, हा असंच म्हणत असतील की आपले.
आता काही नाही दगदग. हा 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 निवांत राहायचं. हम्म
हम्म आता शिक्षक जे आहेत, सर जे आहेत, श्रीहरी अंकल, श्रीहरी अंकलचे लेकरं, त्यांना काय आहेत लेकरं?
हम्म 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 दोन मुली आहेत.
दोन मुली आहेत.
हम्म
तर तुमच्या अशा परिस्थितीतून तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षक बनलो, हा आता शिक्षक झाले, नंतर आता तुमचं चांगलं झाले, तर त्यांचे लेकरं जे आहेत आता तुमच्या मुलाला पण मुल म्हणजे सुनाला पण नोकरी आहे, जिल्हा परिषद म्हणजे गव्हर्नमेंट नोकरी आहे.
हम्म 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 दोघाला बी नोकरी आहे. हम्म
तर आता त्यांचे जी लेकरं आहेत, दोन मुली आहेत म्हणतात, त्यांना आता ते शिक्षण काय झालं त्यांचं, काय करलं ते
हम्म हम्म आता एम बी बी एस ला लागली मुलगी.
गव्हर्नमेंटला कुठं मुंबईला लागले आहे.
हा बरं. मुंबईला लागली.
आता बारका मुलगा तुमचा काय करतोय?
कॉन्ट्रॅक्टर आहे.
कॉन्ट्रॅक्टर, गुत्तेदारी.
हां हां कुठे
कशाची गुत्तेदारी करते तर?
सडकची.
सरकाची कटिंगची करतात का रस्ते?
हां हां कठीण कठीण कठीण.
रस्ते कटिंग.
हां कठीण.
हां हां. आता काही नंतर आता एवढं पुढे गेल्यानंतर तुम्ही जमीन वगैरे काही घेतलीत का?
घेतली सहा एक सहा सात
हां हां. सहा सात एकर जमीन घेतल्या ते कोणत्याने घेतल्यात? मोठ्यानं बारक्यानं?
दोघांनी बी घेतली.
दोघांनी बी घेतले ते. काय आता जागा वगैरे कुठं बाहेर?
जागा घेतली आहे बाहेर लातूरला.
कुठं? लातूरला. दोघांना म्हणजे मोठ्याने घेतल्यात का मास्तरनं घेतलीत?
नाही, मोठ्याने घेतली, मोठ्याने मास्तर. एक फ्लॅट आणि एक घर घेतलं.
हम्म. हां हां हां. आता लेकीचे लेकर का करतात?
लेकीची लेकरं तलाठी झाली.
हा, थोर किती आहेत मग लेकरं?
लेकीच्या दोन आहेत मुली, तलाठी झाले एक, एक नाही आणि काही शिक्षक शिकू लागले.
हां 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 हां. शिक्षण शिकलेले. तर आता बारक्या लेकरा जे आहे तो मुलगा तुमचा कॉन्ट्रॅक्टर, त्यांच्या लेकरं काय करतात?
हां लहान आहेत त्याचे लेकरं आणि पहिली दुसरीला.
किती आहेत मुलं मुली? हां हां. किती आहेत?
दोन आहेत.
हां हां.
पाचवीला पोरगी आहे आणि चौथीला पोरगा आहे.
हम्म. हां हां. तर आता काय तुम्ही पार खाल्ली म्हणजे गुत्तेदारी असेल, म्हणजे हिलचं गुत्ता असेल, बिल्डिंग खोलत होतो, हे करत होतो, त्याच्यामध्ये ना आतामध्ये एवढी परिस्थिती अशी झाली आहे तुमची चांगली.
हम्म.
आता काय वाटतं लेकरावाकडे बघून?
आता का आनंद वाटतंय, आनंद वाटतंय, काय वाटतंय?
हा, म्हणजे जे काही गोष्टी केला त्याला फळ मिळाले.
हा, फळ मिळालं, ज्या गोष्टी केल्या ते फळ मिळालं, सुख लागावं चांगलं. हो, आता काय सुख लागना की जीवन.
हम्म, हम्म. हा,
आता हे दुःख ते दुःख होतंय.
आता काय वयानुसार ह्या गोष्टी घडतातच.
तवा तशा हेरी हेरी खाल्ल्या, बलटेगी खाल्ल्या, बराशी काढल्या, तवा खुरपीलं, ते कसं सांगितलंय की तसंच भरलंय की त्याच्यात.
हा, ते कसं आहे आता वयोमानानं सगळ्या गोष्टी घडणार काही.
हम्म.
आता कसं आहे तुमचं, त्या टायमाला वय नव्हतं, त्या टायमाला आजार नव्हते. पुन्हा आता त्या टायमाला तुम्ही तेव्हा फवारण्या नव्हत्या.
तर डॉक्टर डॉक्टर बी नव्हते तपासाय, इलाज करायला. आता डॉक्टर झाले तर आता इलाज होऊ लागले तर.
हा, नाही तेव्हा आजार बी नव्हते तसे.
हा, आजार बी नव्हते. दळलं तर काय व्हायचं नाही. घागर लेकरं जन्मलं तर घागर अशी वडून काढली, पाण्याची घागर. अक्काला दुपारात सांगितली की आता सिजर, आता ते कुटाने दवाखाना राहिल्यापासून तसं काही नव्हतं आमच्या काळात.
हा हा तर हा. नाही, आता त्या टायमाला तुमच्याकडं तुम्ही जेव्हा लहान होतो किंवा तुमच्या काळामध्ये फवारण्या नव्हत्या, त्या टायमाला उत्पन्न बी कमी होत होतं.
हा हा हा
आता उत्पन्न वाढायसाठी फवारण्या चालू झाल्या, सगळं भेसळ झाले, त्यामुळं आजार बी वाढल्या.
हा.
तर तुमच्या टायमाला आता हे होतं का, आधी तुम्ही बारकी होत होतो म्हणजे कॅन्सर, अटॅक, झटका असल्या गोष्टी होत होत्या का?
काहीच नव्हतं, काही दुखत बी नव्हतं, काहीच नव्हतं. हम्म. काहीच नाही, अटॅक नाही, झटका नाही, कोणालाच नाही मग आमच्या घरात.
हा, नाही नाही त्या टायमाला बा बारीक असताना आज काही नव्हतं ना.
तिकडे बी नाही, माहेराकडं तिकडे बी नाही. हम्म, कोणालाच नाही तर.
आता वरची वरची आजार कशाचं वाढायचं कारणच हा काही हे भेसळ, फवारण्या, पुन्हा ह्या गोष्टी वाढल्या, आता पिकं ही झाल्या, तर सगळे सगळे भेसळ चालू झाले ना, त्याच्यामुळे आजार वाढल्यात.
हम्म.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती ग्रामीण भागातील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. ग्रामीण भागातील मुलाखती असेल, त्या मुलाखतीपासून आपल्याला काय प्रेरणा मिळते, कारण वयोवृद्ध माणसाने काय त्यांच्या काळामध्ये काय संघर्ष केला, त्या काळामध्ये काय होतं काय नाही, असे आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळतात. नंतर जे काही पशुपालन आहे, शेळीपालन असेल किंवा म्हैस पालन असेल, डेअरी फार्मिंग असेल, त्यावरती पण आपण प्रकाश टाकतो किंवा त्याविषयी पण आपण माहिती घेऊन येतो. तर आपल्या एस पी गोट फार्मिंग आणि डेअरी फार्मिंग या चॅनलमध्ये अशा साऱ्या गोष्टी मिळतात. ग्रामीण भागातील जे कल्चर आहे, जे काही माहिती आहे ते आपण आपल्या चॅनलवरती सांगतो. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या S P goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.